हा देश मोठ्या प्रगतीने वाटचाल करत असल्याचे दिसत आहे. ही लढाई भारत विरुद्ध इंडिया अशी आहे. यावेळी भारताला विजय मिळवून द्यायचा आहे आणि इंडियाला पराभूत करावयाचे आहे. इंडिया ही एक इंग्रजरूपी राक्षस म्हणून, भस्मासूर म्हणून आघाडी करून आज सगळे लुटारू एकत्र झालेले आहेत. या लुटारूंना निश्चितपणे गाडले जाईल. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आम्ही निश्चितपणे उमेदवारी मागितली होती, परंतु याचा अर्थ असा नाही की आमच्यामध्ये कटुता नव्हती, मतभेद नव्हते. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर आम्ही चालणे हे कार्यकर्ते म्हणून आमचं काम आहे आणि आमचे कार्यकर्तेही चालतील. आणि आम्ही एक बाब स्पष्ट करतो की योग्य वेळी विरोधकांच्या उत्तरांना उत्तर देऊ, यामध्ये काही शंका नाही. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात बहुजनांचाच खासदार होणार आणि धैर्यशील माने हे निश्चितपणे खासदार असतील आणि तेच नेतृत्व करतील, कारण ते बहुजनांचे आहेत आणि ते शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत, बारा बलुतेदारांचे, अलुतेदारांचे सुद्धा आहेत. आणि आमच्या मातीतला माणूस हा दिल्लीला पाठवणे हे मातीतल्या माणसाचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी परत एकदा त्यांना प्रधानमंत्री म्हणून या देशवासियांना बघायचं आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश प्रगतीच्या दिशेनं आज मोठ्या प्रमाणामध्ये वाटचाल करताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून ही जी लढाई आहे ही भारत विरुद्ध इंडिया अशी लढाई आहे आणि भारताला विजय मिळवून द्यायचा आहे आणि इंडियाचा या ठिकाणी पराभव करायचा आहे. आणि इंडिया ही इंग्रजरूपी राक्षस म्हणून, भस्मासूर म्हणून आज आघाडी करून सगळे लुटारू एकत्रित झालेले आहेत आणि या लुटारूला निश्चितपणानं गाडलं जाईल. आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये निश्चितच आम्ही उमेदवारी मागितलेली होती, परंतु याचा अर्थ असा नव्हता की आमच्यामध्ये कटुता नव्हती, मनभेद नव्हते. आणि ज्यावेळी आमच्या नेतृत्वाने मग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर चालणं हे कार्यकर्ता म्हणून आमचं काम आहे आणि आमचे कार्यकर्तेही चालतील. आणि मी एक बाब स्पष्ट करतो की योग्य वेळी विरोधकांच्या उत्तरांना आम्ही उत्तरं.